श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे amavsya. या अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. kartikamavsyaला नदीत किंवा गंगातीरी जाऊन स्नान केल्याने मनुष्याला फलप्राप्ती होते. पितरांचे तर्पण देखील याच दिवशी केले जाते. पितरांचे पिंडदान केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार अमावस्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वी तलावर येतात. त्यामुळे पितरांसाठी तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध इत्यादी विधी देखील केले जातात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होऊन पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. हिंदू पंचांगानुसार kartikamavsya यंदा तीस नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होईल, तर एक डिसेंबरला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपेल. आता amavsya ही शनिवारी सुरू होत आहे, त्यामुळे या अमावस्येला शनी amavsya देखील म्हटले जाते. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहे ते उपाय तुम्ही शनिवारी तसेच रविवारी देखील करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या दोन दिवसांमध्ये आपल्याला उपाय जरूर करायचे आहे. तर या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे ती दूर होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो. त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जात आहे. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचे तोरण लावल्यास कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. आंब्याची पाने कलशात ठेवण्यासाठी देखील वापरली जातात आणि पूजा पद्धतीमध्ये फक्त आंब्याची पाने अर्पण करण्यासाठी ठेवली जातात. तर आता याच आंब्याच्या पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. एकदा कामदेव हे आंब्याच्या झाडावरती बसले होते, तेव्हाच महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. मग कामदेव हे जळून खाक व्हायला लागले, त्यासोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला. तरी पण महादेव भोलेनाथ हे प्रसन्न झाले आणि त्यांनी आंब्याच्या झाडाला वरदान दिले की आंब्याच्या पानांचा जिथे पण वापर होईल तिथे त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा राहील, तसेच माता लक्ष्मीचा वास देखील त्या घरामध्ये राहील. त्यानंतर आंब्याचे झाड पूर्णपणे हिरवेगार झाले. म्हणून आंब्याच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त आहे.
तर आता आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. आंब्याच्या पानांना मध्ये होल असेल, छिद्र असेल असे पाने घ्यायचे नाही. आंब्याची पाने घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून ही पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सफेद फुले घ्यायची आहे. मग अकरा सफेद फुले किंवा अकरा पिवळ्या रंगाची फुले देखील घेऊ शकता किंवा पिवळ्या रंगाची नसतील तर लाल रंगाची फुले घेतली तरी पण चालेल. आपल्याला अकरा आंब्याची पाने आणि अकरा फुले घ्यायची आहे. आता यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावरती आपल्याला स्वस्तिक हे काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने प्रत्येक आंब्याच्या पानावरती तुम्ही स्वस्तिक काढायचं आहे. आता एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल अशा प्रकारे आपण तोरण बनवून घ्यायचं आहे. मग अकरा आंब्याची पाने आणि अकरा सफेद फुले आपल्याला त्या तोरणामध्ये टाकायचे आहे. आणि हे जे काही तोरण आहे ते तोरण आपल्याला देवापुढे थोडा वेळ ठेवायचं आहे. अगदी पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटासाठी ठेवू शकता. त्यानंतर हे तोरण आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आता अगदी आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती येत असतात की त्यांना आपलं कधीच चांगलं बघवत नाही, तर त्या व्यक्ती देखील घरामध्ये येताना सकारात्मक ऊर्जा घेऊन येतील. त्यामुळे अशा प्रकारचं आंब्याच्या पानांचं तोरण हे मुख्य दरवाजावरती आपण अमावस्येच्या दिवशी जरूर लावायचं आहे. यामुळे देखील आपल्यावरती येणारी सर्व संकटे, नजरबाधा ही दूर होत असते. आता हे तोरण आपण मुख्य दरवाजावरती कधी लावायचं, तर आता तुम्हाला शनिवारी वेळ असेल तर आवर्जून शनिवारी लावण्याचा प्रयत्न करा. शनिवारी जर वेळ मिळाला नाही तर तुम्ही रविवारी जरी आंब्याच्या पानांचं तोरण मुख्य दरवाजावरती लावलं तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला आणखीन देखील काही उपाय करायचे आहे. आंब्याच्या पानांचे खूप महत्त्व आहे. आपल्याला अकरा आंब्याची पाने घ्यायची आहे. अकरा आंब्याच्या पानांना आपल्याला सफेद दोरा हा बांधायचा आहे आणि आपल्याला थोडीशी मध घ्यायची आहे. आता आंब्याची पाने आणि थोडीशी मध घेऊन आपण भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जिथे पण जवळपास मंदिर असेल तिथे जावं. आता तिथे गेल्यानंतर भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग तुम्ही त्यांना शुद्ध जल अर्पण करावे. तसेच तुम्ही बेलाचं पान, बेलफळ, धोत्र्याचं फळ हे देखील त्यांना अर्पण करू शकता. हे अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर ही आंब्याची पाने आपण घ्यायची आहे. ही आंब्याची पाने आपण मधामध्ये बुडवायची आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर आपल्याला भगवान भोलेनाथांजवळ जी अशोक सुंदरीची जागा असते त्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ आपल्याला ही पाने अर्पण करायची आहे. आता अर्पण करत असताना अगोदर पाने हातामध्ये घ्यायची आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातले कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा नोकरी मिळत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही किंवा इतरही काही अडचणी आहे, जे काही आहे ते आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे.
आणि त्यानंतर ही पाने आपण अशोक सुंदरीच्या जागेजवळ अर्पण करायची आहे. आता अशोक सुंदरीची जागा म्हणजे आपण जे काही पाणी, दूध अर्पण करत असतो ते पाणी जिथून वाहत असतं तिथे आपल्याला ही पाने अर्पण करायची आहे. आता ही अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथे बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. भगवान भोलेनाथांचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तर आता हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जाल तेव्हा तिथे भगवान भोलेनाथांना आपण काळे तीळ देखील अर्पण करायचे आहे. यामुळे आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबीही दूर होत असते. अगदी मंदिरामध्ये अर्पण करणे शक्य नसेल तर घरी देखील तुम्ही जर शिवपिंड असेल तर तिच्यावरती काळे तीळ हे नक्कीच अर्पण करू शकता. तसेच या आंब्याच्या पानांचे आपण आणखीन देखील काही उपाय हे करू शकता. तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागत असेल, यासह प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर आंब्याच्या झाडाच्या मुळांना पाणी अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती तुम्ही परत एकदा आंब्याच्या झाडाजवळ सांगायची आहे. या उपायाने यशाचा मार्ग हा खुला होतो व आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. घरात भांडण, अशांतता आणि आर्थिक संकट असल्यास आपण जेव्हा पण पूजा करतो, सेवा करतो तेव्हा आपल्याजवळ एक तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. त्या पाण्यामध्ये एक आंब्याचं पान ठेवायचं आहे. आंब्याच्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही. आपण हिरवं आंब्याचं पान घ्यायचं आहे. ते पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. त्यानंतर पूजा झाल्यानंतर हे पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. या उपायाने व्यक्तीचे रोग आणि आपल्यावरती जी काही संकटं येत असतात, घरामध्ये भांडण तंटे होत असतात तर या सर्व समस्या दूर होत असतात. अगदी घरामध्ये, बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सर्व ठिकाणी आपण हे पाणी शिंपडावं. अगदी अमावस्येच्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर मंगळवारी आंब्याच्या पानांवर चंदनाने जय श्रीराम लिहा. आता ही पाने हनुमानजींना अर्पण करा. या उपायाने हनुमानजींची कृपा आपल्याला लाभत असते. जीवनातील सर्व संकटे देखील दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.